तडवळे नगरीमधील सर्व ज्यांचं दातृत्व महान आहे, ज्यांचं कर्तृत्व महान आहे, अशा सर्व थोर देणगी देणगीदारांचं, सर्व दात्यांचं भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं मी पुनश्च असं या ठिकाणी मनपूर्वक त्यांचं स्वागत करणार आहे आणि मनपूर्वक आभार मानणार आहे. या ठिकाणी खरं जर बघितलं तर आपला गणेशा साऊंड मला एक आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो. गणेशा साऊंड सिस्टमचे मालक आमचे मित्रबंधू नाथ बाबा शंकर साबळे, नितीन वासुदेव साबळे या बंधूंनी जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं आपल्या भैरवनाथ मंदिराची असणारी विद्युत रोषणाई असेल, त्याचबरोबर भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये असलेले स्टेजचं सुशोभीकरण असेल, आपल्याला कैलासवासी काकासाहेब साबळे प्रवेशद्वारांच्या पर्यंत केलेलं लाइटिंगचं सुशोभीकरण असेल आणि गेली चार दिवस गेली चार दिवस ज्या साऊंड सिस्टम यंत्रणेद्वारे कसलाही कार्यक्रम असला, मग तो छोटा असेल अथवा मोठा असेल, हा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्यांनी साऊंड सिस्टम या ठिकाणी आमच्या यात्रा कमिटीला या ठिकाणी देऊन सहकार्य केलं. नाथबाबाचं मी या ठिकाणी भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं आणि तमाम तडवळे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मानाची टोपी, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन आमच्या यात्रा कमिटीचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक एच एल मदने दादा यांच्या शुभहस्ते नाथबाबाचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी करतोय. नाथबाबा या ठिकाणी असेल तर वर या, त्याचबरोबर नितीन दादा असेल तरी नितीन राजे आपण सुद्धा या ठिकाणी वर यायचं आहे.
अण्णा जक्यांना
खरोखर वाखाणण्याजोगं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे.
दांडकान टायपो आणला काय?
साऊंड सिस्टम असेल, विद्युत रोषणाई असेल, लाईट सिस्टम जेवढं जे जे काय असेल त्याच्याकडं ते ते त्यांना क्षणाचा विलंब न लावता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांना आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम हा चार दिवसाचा आपल्या भैरवनाथ देवाचा असा चांगला आणि नेटकं एक नेटकं नियोजन करून गेले दीड महिना झाला आम्ही तेरा जणांची आमची यात्रा कमिटी आपल्या तडवळे गावातील सुज्ञ आणि जाणकार मार्गदर्शकांच्या सहकार्यामधून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करत आहोत आणि त्याचाच फलित म्हणून गेले चार दिवस झालं या ठिकाणी आपला यात्रा महोत्सव चांगल्या पद्धतीने आपण संपन्न करत आहोत. आणि म्हणूनच नाथबाबाचा या ठिकाणी मानाची टोपी आणि श्रीफळ गुलाब पुष्प देऊन भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं त्याचा नावाने आपल्या तडवळे नगरीचे असणारे सुपुत्र D S P news network channel, YouTube channel आनंदच्या माध्यमातून आमच्या गेली चार दिवसाची असणारा आपला भैरवनाथाचा महोत्सव अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि श्रीफळ देऊन भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी यथोचित सन्मान आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी मी खास करून आवर्जून घेतोय. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर बघितलं तर अनेकांचे फोन आले, अनेकांनी सांगितलं की यात्रा महोत्सव अतिशय खूप आणि चांगल्या पद्धतीमध्ये नेटकं नियोजन करून या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचंच खऱ्या अर्थानं जे फलित आहे ते आपले ज्या महाराष्ट्रावर महाराष्ट्रामध्ये असणारे आपल्या तडवळे नगरीमधील असणारे आपलेच कुटुंबीय बांधव, हे बांधव घरी बसून सुद्धा आपल्या भैरवनाथाची महाआरती असेल, पालखी सोहळा असेल, कुस्त्याचा जंगी आखाडा असेल, त्याचबरोबर आज महासंग्राम बैलांचा बैलगाडा शर्यत असेल, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आम्हाला सर्वांना फोन आले आणि त्यांनी सांगितलं चांगल्या पद्धतीचं नेटकं असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सर्वप्रथम दत्ता फाळकेंचा यथोचित सन्मान आमचे ज्येष्ठ सहकारी आणि ज्यांचं खऱ्या अर्थानं आपल्या कुस्ती आखाड्यासाठी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन लाभलं असे आमचे बंधुमित्र बाळासाहेब पवार, यात्रा कमिटीचे सदस्य, तडवळे ग्राम पंचायतीचे विद्यमान डेप्युटी सरपंच आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष, असा बघा किती एवढा योगायोग आलाय तिहेरी संगम जोडून बाळासाहेबांच्या भोवताली त्यांच्या वतीनं त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी डीएसपी न्यूज नेटवर्कचे प्रोप्रायटर माननीय दत्ता फाळके यांचा यथोचित सन्मान होतोय. बाळासाहेब पुढे या, या पुढं. नारळ नारळ आणि टोपी देऊन यथोचित सन्मान दत्ता फाळकेंचा होतोय. गुलाल लावा बाळासाहेब, गुलाल लावा अगोदर. असू दे, असू दे. नाथ वचन चांगले. त्याचबरोबर प्राध्यापक.